नमस्कार शेतकरी मित्रांनो, Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. हे आज नाशिकचे शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्याचं आपण कारली प्लॉटचे ऑनलाईन कन्सल्टिंग केलेलं आहे. शेतकरी नाव, पत्ता, व्हरायटी आणि त्यांचं क्षेत्र किती आहे जरा सांगतील. हॅलो.
हां, मी नाशिक जिल्ह्यातून दिंडोरी तालुक्यातून बोलतो आहे, पोपट अशोक नाटे. माझा मोबाईल नंबर आहे 8308295090. माझं 1 एकर कारल्याचं क्षेत्र आहे.
आणि व्हरायटी कुठली आहे?
व्हरायटी रुशन व्हरायटी सर.
बरं बरं. आणि कन्सल्टिंगला प्लॉट आपल्याकडे किती दिवसापासून आहे?
2 महिन्यापासून सर.
म्हणजे सुरुवातीपासून आहे?
हो, सुरुवातीपासून आहे, लागण झाल्यापासून.
हां, बरं बरं. आणि तुमच्या दोन्ही ह्याच्याचं अंतर आणि ह्याचं जरा सांगा.
4.5 फुटाची सरी आहे आणि 5 फुटावर झाड आहे माझी लागवड.
हां, द्राक्ष बागेचा मंडप आहे शेतकरी मित्रांनो, दोन्ही.
हो, दर्श म्हणत. हो.
हां, द्राक्ष बागेचा मंडप आहे दोन्ही लाईनच्या मध्ये आणि त्यांनी एक बेड टाकून लाईन केलेला आहे. 4.5 फूट अंतर आहे दोन्ही लाईनच्या मधला आणि दोन्ही रोपाच्या मधला अंतर 5.5 5 फुटाचं अंतर आहे.
हो, 5 फुटाचं.
हां, व्हरायटी BSF कंपनीची रुशान आहे.
हो.
हां, बरं. कन्सल्टिंगबद्दल आपल्या काय सांगशील तुम्ही?
नाही, चांगलं काम आहे सर.
बरं.
एकदम मस्त.
हां, बरं. पहिला तुम्ही ह्याच्या मागे कधी कारली पीक करत होता?
हो, करी एक एक टाईम केले होते मी पावसाळी.
हां, बरं. त्या ह्याच्यात आणि आता आपल्याकडे कन्सल्टिंगला ह्यात काय तुम्हाला फरक वाटतोय?
भरपूर फरक आहे. मालाची क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजे दोन्हीमध्ये फरक पडला.
हां, आता हे प्लॉट उन्हाळी आणि पावसाळी असा मिक्स आहे, म्हणजे उन्हाळ्यात होता आणि आता पावसाळ्यात आलेला आहे.
हो, आता पावसाळ्यात आलेला आहे.
तरी पण वाढ बीड कशी काय?
नाही, वाढ बीड म्हणजे पूर्ण रानमंडप पूर्ण पॅक झालेला आहे माझा.
बरं बरं. आता सध्याला माल किती निघत आहे?
मला आता 50-60 कॅरेट निघत आहे 15 किलोचे.
15 किलोचे 50-60 किती दिवसातून?
चौथ्या दिवशी, 2 दिवसाआड.
बरं बरं बरं. आणि आता काय रेट लागत आहे कॅरेटला?
650 ते 700 रुपये चालू आहे.
बरं बरं बरं. आणि आपला कन्सल्टिंगबद्दल आपला खर्च किती आहे आपला ह्याचा खर्चाचं प्रमाण?
नाही, खर्च काय नाही, खर्च मापात, खर्चाचं प्रमाण मापात आहे. फक्त काम प्रॉपर केलं पाहिजे आपण, जे सांगितलेल्या वेळेवरती.
हां, जे शेड्यूल दिले ते तंतोतंत वापरले तर रिझल्ट एकदम टॉपचे.
हो, तंतु हो हो हो, एकदम भारी.
बरं, आम्ही सांगलीवरून तुमच्या प्लॉटचे कन्सल्टिंग केलेलं आहे. मी दिलेले औषध तुम्हाला तुमच्या भागात अवेलेबल होतात?
हो हो हो, संपूर्ण दुकानात अवेलेबल होतात ते औषधं.
बरं, औषधं तुम्हाला तुमच्या भागात मिळतात.
हो हो, काहीच अडचण नाही.
तुम्हाला काय अडचण आली तर लगेच व्हॉट्सअपवरून असेल किंवा कॉलवरून असेल तुम्हाला लवकरात लवकर हे मिळतंय का नाही प्रतिक्रिया?
हो हो, लगेच प्रतिसाद मिळते आपल्याला.
म्हणजे तुम्हाला काय अडचण आहे आपल्याला व्हॉट्सअपवर टाकलं?
हां, कोणतीही अडचण असो लगेच प्रतिसाद मिळतो सर.
बरं बरं. म्हणजे कुठल्याही रोगाची आता प्लॉटमध्ये काय काय अडचण आली आपल्याकडे कन्सल्टिंग आल्यावर तुम्हाला?
काही नाही, नॉर्मल म्हणजे कळी कूज वाटायची मला, त्यासाठी तुमच्याशी बोलणं झाल्यानंतर तुम्ही जे औषध स्प्रे सांगितले मला, त्याच्यानंतर त्याचा पुरेपूर रिझल्ट भेटलेला आहे मला सर.
म्हणजे कोण अडचण काय अशी मेजर अडचण आली काय आपल्याकडे आता प्लॉट कन्सल्टिंगला आहे? तुमच्या डोकंदुखी कुठली काय झाली काय?
नाही नाही, मी
म्हणजे इतर कुणाला तर दाखवावं लागावं किंवा काय बघायला लागावं असं काय वाटलं का तुम्हाला?
नाही, तसं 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 काही नाही, तसं काही वाटलं नाही.
म्हणजे बिनधास्तपणे एकदम निवांत शेती आपण करू शकता तुम्ही गेल्यानंतर.
हो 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 हो, बिनधास्तपणे.
आपल्याकडे प्लॉट असल्यामध्ये शेतकऱ्याने निवांत बिनधास्त काही टेन्शन घ्यायचं नाही, लिहून दिलेले औषध मारायचं आणि उत्पन्न काढायचं.
बस बस बस, तेवढंच काम करायचं.
काय ह्याच्यापेक्षा काय तुम्हाला त्रास होते की असा रोग आला तसा?
नाही नाही, बाकी नाही, बाकीचा नाही काही त्रास होत सर.
कुठल्या रोगाचा अटॅक बिटॅक कुठल्या आपल्या प्लॉटवरती झाला?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
व्हायरस असू दे किंवा थ्रिप्स असू दे.
हो, नॉर्मल नॉर्मल एक आहे ते 10-20% फक्त.
ते काय नॅचरली उन्हाळी मध्ये व्हायरस येतो तेवढा येतो, किती जर आपण करटे करून ठेवलं.
हो हो हो.
त्याच्यापेक्षा मेजर कुठलं तुम्हाला अडचण आली काय?
नाही, मेजर तर सध्या काही अडचण नाही आजपर्यंत.
परत एकदा तुम्ही कारलीप करा किंवा भाजीपाला करेल, परत आम्हाला काम करायची संधी देशील का काय? तुम्हाला काय काय वाटतं?
100% सर.
100% परत एकदा आम्हाला भाजीपाला पिका तुम्हाला मार्गदर्शन करायची संधी देणार?
हो, देणार देणार, 100% देणार.
बरं. इतर शेतकऱ्यांना काय सांगशील? आपलं कन्सल्टिंग घेतल्यानंतर खर्च वाढतोय किंवा कमी येतोय किंवा आपल्याला पैसे शिल्लक राहतात, याच्याबद्दल काय सांगशील?
नाही, खर्च म्हणजे खर्च आहे सर, पण मग एवढा काय अतिप्रमाणात खर्च नाही. पण मग जे आपण म्हणजे जो खर्च करू त्या खर्चाचा 100% फायदा आपल्याला 100% होतोय.
बर. इतर हां.
आणि सर्व मित्रांनी खरंच हां यांचं नियोजन, सरांचं नियोजन घ्यावा आणि त्या हिशोबानं काम करावं पुरेपूर.
बर बर. शेतकरी मित्रांनो, हा नाशिक जिल्ह्यातील प्लॉट आहे.
ओके.
या प्लॉटला आपण ऑनलाईन कन्सल्टिंग केलेलं आहे. शेतकऱ्याच्या आता आपण मनोगत ऐकलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना सर्व भाजीपाल्याचे ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे, कन्सल्टिंगसाठी नंबर स्क्रीनवर दिसेल, त्यामुळे लवकरात लवकर आपला भाजीपाल्याचा प्लॉट बुकिंग करावा आणि निश्चिंत राहावं. धन्यवाद.
ओके.